C Marathi, चर्चाही होणारच.
कुंभोज बसस्थानक परिसरात आज कवडीमोल किमतीत अस्ताव्यस्त, ग्रामपंचायतीकडून स्वच्छता मोहीम. काल दसऱ्यानिमित्त कुंभोज बसस्थानक परिसरात आपट्याच्या सोन्याची मोठी मिरवणूक काढण्यात आली. लोकांनी या सोन्याचा मोठ्या उत्साहानं जल्लोष केला, फोटो काढले, व्हिडिओ व्हायरल केले. मात्र आज सकाळी त्याच सोन्याची म्हणजेच आपट्याच्या पानांची दुर्दशा झाली होती. ते सडलेले, मळलेले, अस्ताव्यस्त पडलेले आणि कुणालाही न पाहिजे असे झाले होते. ही संपूर्ण परिस्थिती पाहून कुंभोज ग्रामपंचायतीनं तात्काळ कृती करत बसस्थानक परिसरात स्वच्छता मोहीम राबवली. ग्रामपंचायतीनं कर्मचारी, सफाई कामगार व स्वयंसेवकांनी मिळून आपट्याची पाने व इतर कचरा गोळा करत परिसर स्वच्छ केला. ग्रामपंचायत सरपंच सौ जयश्री महापुरे यांनी सांगितलं, आपट्याची पानं ही प्रतिकात्मक सोनं मानली जातात, परंतु त्याचा योग्य सन्मान व्हायला हवा. सार्वजनिक ठिकाणी कचरा टाकणं किंवा धार्मिक प्रतीकांचा अवमान होणं योग्य नाही. ग्रामपंचायतीच्या वतीनं स्वच्छतेबाबत जनजागृती केली जाईल. दरवर्षी दसऱ्याच्या दिवशी आपट्यांची पानं सोनं म्हणून लोक एकमेकांना देतात. यंदा मात्र याचं रूपांतर मिरवणुकीत झालं आणि दुसऱ्या दिवशी बसस्थानक परिसरात त्यांची स्थिती पाहता हा उत्सव पर्यावरण आणि स्वच्छतेच्या दृष्टिकोनातून त्रासदायक ठरला. ग्रामपंचायतीनं पुढील वर्षीपासून स्वच्छ सण सुंदर सण या उपक्रमाअंतर्गत विशेष मोहिमा राबवण्याचा निर्धार व्यक्त केला. नागरिकांनाही यामध्ये सहभागी व्हावं असं आवाहन करण्यात आलं. विनोद शिंगे, कुंभोज.